Republican party of India Athawale गट मोडनिंब शहर यांच्या वतीनं विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागनाथ नाना ओहोळ यांच्या संपर्क कार्यालय, आदर्शनगर, मोडनिंब येथे अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीस धम्मवंदना घेऊन अभिवादन सभेस सुरुवात करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ, उपळाई केंद्राचे केंद्रप्रमुख दिगंबर काळे सर, सुरेंद्र भैया शिंदे, अर्जुन बनसोडे सर, शिवाजी लोखंडे सर, विश्वास ताकतोडे सर, डॉक्टर संजय लोखंडे, मोडनिंब पोलीस स्टेशनचे देवकर साहेब, अत्तार साहेब यांनी बाबासाहेबांना शब्द सुमनांनी श्रद्धांजली अर्पण केली. सदर प्रसंगी उपसरपंच अमित कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे, सुरेश जाडकर, महादेव ओहोळ, वैभव ओहोळ, उद्योजक सुरेश ताकतोडे, सुरेश ओहोळ, शहाजी डावरे, सोमनाथ गायकवाड, गणेश नाईक, रामभाऊ गायकवाड, विनोद गायकवाड, रामभाऊ आवळे, विजय कांबळे, अमोल ओहोळ, बापू कांबळे, रमेश ताकतोडे, दिनेश बावळे, संदीप शिंदे, नितीन ओहोळ, पंकज ओहोळ, सचिन लोंढे, शंकर जाधव, चांगदेव जाधव, महेश कांबळे, संतोष लंकेश्वर, प्रसाद पाटोळे, भास्कर ओहोळ, शैलेश ओहोळ, अमोल वाघमारे, महेश सरवदे, समर्थ ओहोळ, मारुती ओहोळ, दिलदार वाघमारे, नागनाथ दशरथ ओहोळ, वेताळा ओहोळ, दश दत्ता देशमाने, नागनाथ तालेवार, निखिल निचाळ, दीपक ओहोळ, गोविंदा सरवदे, बंडू नाईक, सावता वाघमारे, महेश वाघमारे, नंदू जाधव, विकास पाटोळे, विकी जाधव, भारत काळे, वेताळा जाधव, अक्षय ओहोळ, विराज ताकतोडे, सुहास सरवदे, अक्षय जगताप, शेखर वजाळे, प्रदीप गाडे, अवी भडकवाड, बापू लोंढे यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.